पुरणाचा स्वयंपाक झाला. हो थांबा. गहू, मीठ, मिरच्या, उडदाच्या डाळ आणि तेल, अमावस्या वाढायची. जय श्री गजानन माऊली. सर्वांचं स्वागत आहे गृहिणी स्पेशल मराठीवर. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जाऊ देत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. आज आहे पोळा आणि पोळ्याची अमावस्या असते, त्याच्यामुळे जे काय आहे पद्धत आता प्रत्येकाकडे जवळपास हीच पद्धत असावी अमावस्या वाढण्याची. तर मी अशीच वाढत असते, म्हणजे आमच्या शेजारी पण आई सासूबाई या अशाच पद्धतीने वाढतात. तुमच्याकडे काय पद्धत आहे ती कमेंटमध्ये सांगा मला. आणि आज पोळा आहे तर सर्वांना पोळ्याच्या शुभेच्छा. आणि पोळ्याला असतात पुरणपोळी. पुरणपोळी श्रेया खात नाही, तिचे पप्पाही खातच नाही, ते त्यांना विचारलं तर एकच पोळी खाणार आहे. मोजून 3-4 पोळ्या करणं आहे. पंकजला आणि मला दोघांनाच आवडतात, पण बैलासाठी पण करावे लागतात. तर 4-5 पोळ्या करायच्या आहे. आणि तो स्वयंपाक नंतर होईल, सकाळचा स्वयंपाक वगैरे राहिलेला आहे अजून. घर सर्व आवरणं झालं, फरशी वगैरे पुसून स्वच्छ झालेलं आहे पूर्ण घर आता. आणि जेवढं मोठं घर असलं तेवढं आवरायला कठीण जातं, तर फरशी पुसायलाच बराच वेळ जातो. आता एक कमेंट येणार की ताई फुलं तोडू नका, झाडाला ठेवा, पण हे फुलं संध्याकाळपर्यंत सुकून जातात. आणि तसंही ज्या कोण्या फुलाचं नशीब कसं असतं की काही फुलं पायंदळी तुडवल्या जातात, तर काही फुलं देवाच्या चरणावर चढवल्या जातात. तर यांचं नशीब चांगलं आहे जे देवाच्या याच्यावर जातात आणि तसे हे सुकूनच जातात. तर त्यांची पूजा झालेली होती, माझी पण पूजा झाली आता. आणि हे फुलं झाडाला फुलं ठेवत नाही आता कोणीच, बाहेरून जे आहे ते बाहेरचे सगळे फुलं तोडून नेतात. आणि आतून मोठं झालेलं आहे झाड, त्याच्यामुळे हा पिवळा कपडा आहे. हा एका ताईने कमेंट केलेली होती, ताई पिवळा कपडा टाका म्हणे देवघरामध्ये, तर तो टाकला आणि कळस इथे ठेवला, कळस छान दिसतो. असाच एक मोठा तांब्या करायचा विचार. गावाला गेले होते एका, तर तिकडून येताना त्यांनी हा छानसा चौरंग, अगोदरचा माझा चौरंग खूप मोठा होता आणि पूजा मांडून बरंच हे व्हायचं, पण हा दारावर घेतला त्यांनी फक्त 150 रुपयाला आणि वजनदार खूप आहे. तर दुकानात बऱ्याच बऱ्याच वेळा दुकानदार दुकानातली वस्तू, जे कामगार आहे त्यांचे पगार, त्या दुकानाचं भाडं सर्व त्याच्यामध्ये ॲड करून ती वस्तू आपल्याला विकत असते. त्या माणसाला करायला तरी म्हणजे असं की लाकूडही वजनदार आहे, त्याच्यानंतर हे जे आहे हे पण चांगलं आहे, म्हणजे असं क्वालिटी एकदम चांगली.
सगळे कामं आटोपले घरातले आता. आणि गॅसचा ओटा पण पूर्ण स्वच्छ करून घेतला. परत संध्याकाळी तो खराब होणारच आहे हा स्वयंपाक म्हटलं की. डाळ पण शिजवून घेतली, चांगली शिजली. पुरण यंत्रापेक्षा ही चाळणी खूप चांगली आहे पुरण करायला. पुरण यंत्रामध्ये तरी उशीर लागायचा, याच्यात जास्त उशीर नाही लागत, पटकन. हे आता चांगलं थंड झालं, याच्यामध्ये काढून घेते. आणि हे जे भांडे आहे हे सगळे, म्हणजे मग संध्याकाळी खूप सारे भांडे पडत नाही, तर हे या भांड्यामध्ये काढून ठेवते. याच्यामध्ये विलायची पावडर आणि त्याच्यानंतर जायफळ वगैरे जे काही टाकायला पाहिजे होतं ते टाकलं होतं, ते काही दाखवलं नाही. आणि पुरण काही जास्त करणं नव्हतं आज, पुरणच करायचं नव्हतं, पण बैलासाठी करावं लागलं. संक्रांतीला तर मी तुरीचं जे वरण घातलेलं होतं तीच घट्ट डाळ ठेवून त्याचीच एक पोळी केली होती, कारण खात नाही कोणी आणि एकटीपुरतं करायचा कंटाळा येतो. आज बैलांसाठी नैवेद्य करणं होता, त्याच्यामुळे हे पुरण केलं. richieला आवडते पुरणाची पोळी, पण त्याला सहन नाही.
एक हात दिला होता याला, आता दुसरा हात गणपतीसाठी किंवा देवघरासाठी असं हे करायचं आहे याचं डेकोरेशनसारखं, गणपतीसाठी पण आणि देवघराला तसंच ठेवणार आहे मी. म्हणजे देवघर थोडंसं कसं सेपरेट करायचं. तर याचा स्पेशल व्हिडिओ उद्या. आता आज याचा व्हिडिओ करणं काही शक्य नाही, फक्त कलरच द्यायला सुरू आहे. हा कलर आता आज सुकला की उद्या डेकोरेशन. richie, आता तुझ्या अंगावर जर मी पडले ना मला सांगायचं नाही. हा हा richie, I richie, richie रे. हा रंपा, कशी झोप लागते काही समजतच नाही. बरोबर जागा आहे त्याच्या काही ठराविक. हा असा ठेवला, त्याला पाणी वगैरे टाकलं की हे काही असं जास्त हे नाही करता आलं, माती कडक झालेली आहे त्याची. याला रंग देणं झाला. आता याचा व्हिडिओ उद्या होईल. आणि मनी प्लांट माती आज याच्यात शिल्लक काही बकेटीत आणून ठेवली होती उन्हाळ्यातच मी, कारण पावसाळ्यात माती काढणं शक्य होत नाही. हे छोटे छोटे आलेले झाडं आलेले होते याच्यामध्ये, तर याला खालून व्हाईट सिमेंट लावलं. लयच म्हणजे पाणीच राहत नव्हतं, पूर्ण माती कडक होऊन जायची. तर त्याला खालच्या साईडनं व्हाईट सिमेंट लावलं, म्हणजे जेणेकरून जास्त पाणी झिरपणार नाही. आणि हा असा लावला. हा आता आणखी याला मुळ्या आल्या आणि आणखी हे आलं की हा पाईप पूर्ण झाकला जाणार. इथं थोडंसं ऊन येतं, इथं आता कसा राहतो तो पिवळा जर पडला तर काढून टाकेन. एक इथे लावला. हे स्नेक प्लांट हे पण एक आणलं होतं. पाहतो richie आता ऐकायला झोपायची आहे. हां richie मान कुठं चालली ती? घरात झोपणं मग. हे स्नेक प्लांट एकच आणलं होतं, एकच. तर याचे सासूबाईंनी पण नेलं गावाकडे, ताईनं पण नेलं. आणि हे दोन कुंड्यांमध्ये हे झालं, परत आलंच त्याला. आणि वर त्या तिथे ठेवलेलं आहे मी. दिसत नाही पलीकडे आहे वाटतं झाडं आहेत काही तिकडे, तर तिथे पण मेन तिथे त्या कुंडीमध्ये लावलं होतं. परत त्याच्या ह्या दोन कुंड्यांमध्ये झालं. काही झाडं इकडे ठेवले. ओ richie, richie कशी झोप लागली, ऊन लागून राहिलं ना तिथं. चल खाली ये, चल खाली झोप. सुधरून नाही राहिली झोप. richie जमून नाही राहिलं. पाय तो तसाच खाली पडशील ना, मान पडणार आहे आता खाली येते, लागणार आहे याला, लागणार आहे. श्रेया पाय तो अजिबात झोप सुधरून नाही राहिली. आणि तसा तशी मान त्याची एकदम खाली पडली की तो खाली पडणार, हे लागणार आहे त्याला, नाकालाच लागणार आहे बरोबर. पाहिजे डोळे, पाहिजे डोळे. चल खाली ये, खाली झोप, खाली झोप, फॅन खाली झोपा, झोपा असा मस्त. आता 2च मिनिटात richie झोपतो, 2 मिनिटात. कशी झोप येत असेल, फक्त 2 मिनिटं. richie लगे लांब. याच्यात आता लसण, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि जिरे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे. मीठ टाकायचं, मीठ जसं जास्तच पाहिजे वड्यात. हळद, गव्हाचं पीठ चांगलं भिजवून घ्यायचं, गव्हाचं पीठ टाकून.
आता पीठ टाकताना पीठ जर खूप टाकलं तर ते पिठासारखेच लागतात. अगदी नुसतं असं की त्याचा गोळा तयार झाला पाहिजे एवढंच पीठ टाकायचं. आता खूप जर पीठ टाकलं तर ते वडेही चांगले नाही लागत. अगदी कमी प्रमाणातच वापरायचं पीठ. आणि डाळ जेव्हा मिक्सरमध्ये वाटली तर पाण्याचं प्रमाण अजिबातच घेतलेलं नाही, त्याच्यामुळे ही काही पातळ होत नाही. पाणी न टाकता काढलेली आहे. आणि मी पीठ पण अगदी कमी वापरायचं. थोडंसं कसं वाटलं की याचे वडे तळता येतात. घट्ट गोळा काही करायचा नाही, फक्त असं पोळ्याचा स्वयंपाक, पुरणाच्या पोळीचा स्वयंपाक म्हटलं म्हणजे भात आलाच, भात आवश्यक असतो. फक्त पंचमीलाच भात करत नाही, पुरणाची पोळी केली तरी पण भात करत नाही पंचमीला. पण एरवी जेव्हा पुरणाचा स्वयंपाक असतो तेव्हा त्याला म्हणजे बिना भाताचा करत नाही असं म्हणतात. तर भात लावणार आहे आणि आता काही भात बाजूला काढून त्याचीच खीर पण करणार आहे. या तव्याच्या काही कमेंट आलेल्या होत्या की ताई तवा कोणता आहे, तर तव्याची कंपनी ही आहे, दिसते की.
असं शेंगात घालतात ते वडे, बसत बसत नसतील तर समोर ठेवा. मोठाले झाले जरा, एक एकच जातो. <laughs> ते मातीचे बैल पाहिले होते मी साधे, पण उभेच नव्हते राहत. त्याच्यात मग हेच आणले, गेले गेले. हे करदोड्यात ओवून हे करतात, पण असायचं असंही चालतं. आता बरोबर दिवस माळवला. आज काही पोळा भरलेला नाही वाटतं गावामध्ये, कारण ते बैलावर काहीतरी बिमारी आहे तर ते भरला नाही म्हणतात असं शेजारच्या ताई सांगत होत्या. आणि संध्याकाळ झाली. आता असं जुन्यापासून पद्धत आहे की हे जे पिठोरी पट आहे याला पुरणाची काकडी करून ओवाळतात. परत जे घरातले माणसं असतात त्यांच्या पण पाठीवर पुरणाची काकडी फोडतात. तर आणि ज्या जुन्या बाया आहे, आता नवीन पोरी नाही पाळत ह्या, पण ज्या जुन्या आहे तर त्या पोळा होईपर्यंत जर भावाची बहीण असेल तर पोळा होईपर्यंत काकडी खात नव्हत्या आणि अजून पण नाही खात. आता नवीन काही कोणी पाळत नाही, पण ज्या जुन्या आहेत त्या अजूनही पाळतात. जोपर्यंत पोळ्याच्या दिवशी भावाच्या पाठीवर काकडी फोडत नाही तोपर्यंत त्या काकडी जी शेतामधली काकडी असते ती खात नाही. आणि आता आपण आता प्रत्येक सणालाच माहेरी नाही जात आहे, तर पोळा आपल्या घरीच साजरा करतात. तर हे जी पिठोरी पट आहे हा म्हणजे याच्यावर पहा भाऊ बहीण हे सर्व दिलेलं असतं. तर याच्यावर ओवाळायचं त्याला आणि काकडी इथं हे पुरण आहे आणि पुरणाची अशी काकडी करायची आणि ही अशी फोडायची आहे. तर ही काकडी आता मी फोडीन, अगोदर ओवाळीन चांगलं आणि त्याच्यानंतर काकडी फोडीन. तर ही पद्धत कोणत्या कोणत्या भागामध्ये आहे कमेंटमध्ये सांगा. म्हणजे आमच्या इकडेच आहे की आणखी बऱ्याच ठिकाणी आहे तर ते समजेलच. दिव्याची वात जरा मोठी झाली. काय पाहिजे पुरण? तिथे बस, इथे बस, इथे बस, बस इथे, मग देते मी. इथे बस, बस खाली, ओवाळल्याशिवाय खाली बस.
खाली बेस. हे की नाही मला हे पटतच नाही याचं. तुला ओवाळू ना? हा ओवाळते ओवाळते, थांब जरसा, थांब ओवाळते, शांत बेस मग. हा ओवाळते ओवाळते, तिची ओवाळायचं त्याला कोरडं कुंकू लावू लागतं. शांत बेस मग. हा हा पाय ते कुठं लागलं असं. हुशार आहे, गुणाचं आहे बाळ. पुरणाची पोळी खायची. असंच ओवाळते. पाय आता किती जवळ बसलं ते. ओवाळता तरी येईल का? काय द्यायचं सांग? काकडी फोडू तुझ्या अंगावर? हा रिचीच्या पाठीवर काकडी फोडा. थांब आता फोडू तर दे. हा हा फोडली. तू खातो? काय नाही खातो, सगळंच खातो. आणि पुरण नाही खात, पुरण सहन नाही होत. हा जास्त खाऊ नाही, पोट दुखतं मग. संपलं. पुरण पाहिजे त्याला, पण त्याला सहन नाही होत पुरण. हा बस झालं, बस बस आता नाही. घे ग ओवाळून तू. वडे एकदम पूर्ण नाही काढले, काही काढले, काही काढायचे बाकी आहे, कारण गरम गरमच चांगले लागतात ते, थंडे नाही गोड लागत. पुरणाचा स्वयंपाक झाला तयार. तर भजे पण केले असते तरी चाललं असतं, पण वडे आहे आणि आम्ही खाणारे तिघच जण आहे, त्याच्यामुळे भजे काही केले नाही मी. वडे असले की भजे काही कोणी खात नाही. आणि आता जेवण करून घेतो. संध्याकाळ आता पूर्ण दिवस माळवला. बैल जर आले तर व्हिडिओमध्ये काढीन, नाही तर हा व्हिडिओ आता इथे कंप्लीट झालेला आहे. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू परत. धन्यवाद.